या बातमीचे प्रायोजक आहेत Patel Car Decor and Accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर. पूर्व वैमनस्यातून तरुणाला फायटर, लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी चौघांवर MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत प्रेम बन्नी मनसावाले, वय 18, राहणार हुच्चेश्वर नगर, भाग 3, कुमठा नाका यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कृष्णा राजू जमादार, सुमित राजू जमादार, गणेश राम जमादार, दीपक राम जमादार, सनी राम जमादार, सर्व राहणार सोलापूर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 11 नोव्हेंबर रोजी पाटील नगर येथे घडली. फिर्यादी प्रेम हा जात असताना आरोपींनी दुचाकीवर येऊन तरुणाला फायटर, लोखंडी रॉड व फरशीने फिर्यादीच्या डोक्यात, नाकावर, शिवापायावर मारून गंभीर जखमी केले. शिवाय आम्ही दादा आहोत, तुला खल्लास करतो असे म्हणत धमकी दिली. त्यानंतर तलवार व लोखंडी रॉड दाखवत परिसरात दहशत निर्माण करत गाडीवरून निघून गेले. ही घटना 11 नोव्हेंबर रोजी रात्री 10च्या सुमारास घडली.